नमस्कार, आंध्र प्रदेशच्या Mallikarjun महादेव मंदिरातून Travel with Varad तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Mallikarjun या नावामागची नेमकी पूर्ण कथा काय आहे, Chhatrapati Shivaji Maharaj आणि या मंदिराचं नेमकं नातं काय आहे, श्रीशैलममध्ये दर्शन कसं घ्यायचं पासून ते तिथली इतर मंदिरं सगळंच एका व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या मंदिराची संपूर्ण कथा आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भारतातल्या विविध मंदिरांची माहिती आपल्या चॅनलवर नेहमी येत असते. ही गोष्ट आहे त्यावेळीची, ज्यावेळी श्रीशैल्यम जवळच्या कृष्णा नदीच्या दुसऱ्या तीरावर चंद्रगुप्त नावाचा राजा चंद्रगुप्त शहरावर राज्य करत होता. त्या राजाला एक मुलगी होती, तिचं नाव चंद्रवती. ती एक महान शिवभक्त होती. एक दिवस श्रीशैल्यमच्या डोंगरावर ती महादेवांची आराधना करत होती. त्यावेळी तिला एक गाय शिवलिंगासारख्या दगडावर दुग्धाभिषेक करताना दिसली. त्याच रात्री भगवान शंकरांनी तिला स्वप्नात दृष्टांत दिला आणि तिला सांगितलं, ती गाय ज्या दगडावर अभिषेक करत होती तो दगड साधा सुद्धा नसून ते माझे एक स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. त्याच ठिकाणी तू एक माझं मंदिर बांध, असा महादेवांनी तिला आदेश दिला. महादेवांच्या आदेशानुसार चंद्रवतीने तिथे महादेवांचे एक छोटंसं मंदिर उभं केलं. त्यानंतर दररोज ती त्या शिवलिंगाची चमेलीच्या फुलांनी म्हणजेच मल्लीच्या फुलांनी पूजा करू लागली. तिची शिवभक्ती पाहता महादेवांनी तिला पुन्हा एकदा दर्शन दिलं आणि तिला हवं ते वरदान मागण्यास सांगितलं. ती म्हणाली, जसं की माता गंगेला तुम्ही तुमच्या जटांमध्ये धारण केलं आहे, तसंच मी आपल्याला वाहिलेली चमेलीच्या फुलांची माळ ही आपल्या मस्तकावर चंद्ररेखे समान शोभून दिसावी, म्हणून तुम्ही आजपासून Mallikarjun हे नाव धारण करा. आणि तेव्हापासून द्वादश ज्योतिर्लिंगापैकी दुसरं ज्योतिर्लिंग हे Mallikarjun jyotirlinga असं संबोधलं जाऊ लागलं. या बारा ज्योतिर्लिंगांपैकी आपल्याला कोणकोणत्या ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आपले अनुभव वाचायला नक्की आवडेल. आता आपल्या श्रीशैल्यमच्या यात्रेला सुरुवात करूया. आम्ही आमचा प्रवास रात्री अकरा वाजता सुरू केला. पहाटे चार वाजता आम्ही श्रीशैल्यम इथे पोहोचलो होतो. आम्ही जरी चार वाजता पोहोचलो असलो तरी चार ते सहा आम्हाला प्रवेशद्वारावरच थांबावं लागलं, कारण Mallikarjun मंदिर हे नल्लमाला जंगलामध्ये स्थित असल्यामुळे रात्री नऊ ते सहा इथं पूर्णपणे प्रवेशबंदी असते. सकाळी सहा वाजता प्रवेश सुरू झाल्यानंतर इथला घाट चढण्यासाठी आम्हाला संपूर्ण दोन तास लागले, कारण हा घाट एकूण पन्नास किलोमीटर मार्गाचा आहे. वाटेतच आम्हाला श्रीशैल्यमचं धरण दिसलं.
श्रीशैल्यमचं हे धरण आंध्र प्रदेशातील नांद्याल जिल्ह्यात कृष्णा नदीवर श्रीशैल्यम मंदिराजवळ बांधले आहे आणि भारतातील हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे कार्यरत असलेले जलविद्युत केंद्र आहे.
श्रीशैल्यमला बसने कसं यायचं आपण पाहिलं, पण जर तुम्ही बाय ट्रेन इथे येणार असाल तर इथं सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे मरकापूर रोड रेल्वे स्टेशन. इथून श्रीशैल्य फक्त नव्वद किलोमीटर आहे.
आता जाणून घेऊयात दर्शनाचं बुकिंग नेमकं कसं करायचं. या श्रीशैलमच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंगची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला आत्ता स्क्रीनवर इथे एक स्क्रीन रेकॉर्डिंग दिसत असेल, त्याप्रमाणे आपल्याला पहिल्यांदा गुगलवर जाऊन श्रीशैलम दर्शन बुकिंग असं टाईप करायचं आहे. त्यानंतर पहिली वेबसाईट येईल Srisailam Devasthanam dot O R G, यावर क्लिक करून त्यामध्ये ऑप्शन जे दिसत आहेत त्यापैकी आपल्याला हवं ते दर्शन आपण घेऊ शकता. दीडशे रुपये भरून आपण शीघ्र दर्शन घेऊ शकता. त्याचसोबत पाचशे रुपये भरून आपण स्पर्श दर्शन घेऊ शकता. हे स्पर्श दर्शन काही दिवस फ्रीमध्ये सुद्धा आपल्याला बुक करता येतं.
आता श्री भ्रमरांबा देवी शक्तिपीठाची कहाणी जाणून घेऊयात. श्री भ्रमरांबा देवीचं मंदिर मल्लिकार्जुन स्वामी मंदिराच्या प्रांगणात मागच्या बाजूला स्थित आहे. अष्टादश म्हणजेच अठरा शक्तिपीठांपैकी हे एक महत्त्वाचं शक्तिपीठ मानलं जातं. एका पौराणिक कथेनुसार अरुणासुर नावाचा एक राक्षस होता, जो भगवान ब्रह्मांचा भक्त होता. ब्रह्मांनी त्याला वरदान दिलं होतं की त्याला दोन किंवा चार पाय असलेला कोणताही प्राणी मारू शकणार नाही. हे वरदान मिळाल्यानंतर अरुणासुराने देवता आणि ऋषींना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा सर्व देव देवी दुर्गेला शरण आले. देवी दुर्गेनं भ्रमरांबिकेचं रूप धारण केलं आणि हजारो सहा पायांच्या मधमाशा उत्पन्न केल्या, ज्यांनी अरुणासुराचा नाश केला. त्यानंतर देवी भ्रमरांबिका या रूपात इथेच वास करू लागली. सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर सोळाशे शहात्तर ते सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम आखली होती. याच मोहिमेदरम्यान सोळाशे सत्याहत्तर साली या मंदिराचं उत्तर दिशेचं गोपूर हे महाराजांनी बांधलं, म्हणून या गोपुराला छत्रपती शिवाजी गोपूर असं म्हणतात. मल्लिकार्जुन स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणची इतर मंदिरं पाहायला गेलो. त्यापैकी पहिल्यांदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. साक्षी गणपती स्वामी मंदिर. असं मानलं जातं की जेव्हा भगवान शिव आणि माता पार्वती श्रीशैल्यममध्ये आले तेव्हा भगवान गणेशाने या दोघांच्या साक्षीसाठी या मंदिराची स्थापना केली. जेव्हा भाविक श्रीशैल्यमच्या मल्लिकार्जुन स्वामींच्या दर्शनासाठी येतात तेव्हा ते साक्षी गणपतीचं दर्शन घेऊनच पुढे जातात. हा बाप्पा मल्लिकार्जुन स्वामींच्या दर्शनाची साक्ष ठेवतो, म्हणूनच या गणपतीला साक्षी गणपती म्हणतात. हटकेश्वर यातील हटका याचा अर्थ होतो सोनं. हटकेश्वर हे तेच स्थान आहे जिथं महादेवांनी स्वर्ण पर्वत म्हणजे मेरू पर्वताचा धनुष्य बनवून त्रिपुरासुराचा वध केला. त्यानंतर ते इथेच हटकेश्वर लिंगामध्ये विराजमान झाले. चला आता शिखर मंदिराची माहिती जाणून घेऊया. या शिखर मंदिराच्या शिखरावर ओसरी आणि त्यावर एक मुसळ आहे आणि त्यावरच नंदी आहे. मंदिरात खालून वर जाण्यासाठी एकूण बेचाळीस पायऱ्या चढाव्या लागतात. जेव्हा मंदिराच्या शिखरावर जातात तेव्हा तिथल्या ओसरीत तीळ घालून मुसळाने त्यावर ठेचतात आणि त्यावर असलेल्या नंदीच्या शिंगावर आपल्या उजव्या हाताची बोटे ठेवून बोटांमधून पश्चिम दिशेला श्रीशैल्यम मंदिर पाहण्याची प्रथा आहे.
असं सांगितलं जातं की एकेकाळी या ओसरीच्या तळाशी एक छिद्र होतं आणि तेव्हा भक्त तीळ टाकून त्यांना ठेचायचे, तेव्हा ते तेल खाली वीरशंकर लिंगावर पडायचं. पण काळ जसा जसा पुढे गेला, ओसऱ्यांची जागा बदलल्याने ते छिद्र नष्ट झालं. श्रीशैलममधल्या शिखर मंदिरमध्ये मी आत्ता उभा आहे आणि इथल्या दगडांवरती सुंदर अशी शिवलिंग कोरलेली आहेत. ते आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. ही सुंदर शिवलिंग एका दगडाच्या रूपामध्ये पहिल्यांदा होती, पण त्याला डेकोरेट करताना किंवा त्याला सजवताना शिवलिंगाच्या रूपात सजवावं, ही कल्पना किती छान आहे, ही व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसत असेल.
गौतम ऋषी जेव्हा यज्ञ करत होते तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की हे यज्ञ उत्तम रीतीने पूर्ण व्हावं. पण त्यावेळी या ओसाड जंगलात पाण्याची तीव्र कमतरता होती. तेव्हा ब्रह्मदेवांनी वरुण देवाला आज्ञा दिली की इथं इतकं पाणी असावं की या ठिकाणी कधीही पाण्याची कमतरता भासू नये. तेव्हापासून ही पाताळ गंगा इथंच वाहत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओसाठी ट्रॅव्हल विथ वरदला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.